मंडळी आज आपण फक्त पंधरा मिनिटात पेढ्यासारखे मऊसूद जिबेवर विरघळणारे चविष्ट लाडू बनवून घेतलेत महत्वाचं म्हणजे आपण हे लाडू फक्त तीन साहित्यामध्ये तयार करून घेतलेत ह्यासाठी आपल्याला कुठचंही पीठ भाजायचं नाहीये पाक तयार करायचा नाहीये जास्त मेहनत न घेता झटपट होणारे आजचे हे आपले लाडू आहेत तर लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण फुटाण्याची डाळ पॅनमध्ये घेऊयात दोन वाटी फुटाण्याची डाळ मी इथे आहे फुटाण्याच्या डाळीला काही भागात डाळवं असं सुद्धा म्हणतात किराणा मालाच्या दुकानात ही डाळ सहज उपलब्ध असते डाळ आपण मंद ते मध्यमाचे वरती भाजून घेणार आहोत ही फुटाण्याची डाळ ऑलरेडी भाजलेली असते पण लाडूंना थोडा खमंगपणा येण्यासाठी आणि डाळीला कुरकुरीतपणा येण्यासाठी तीन ते चार मिनटे आपण ही डाळ भाजून घेऊयात अशी थोडा वेळ डाळ भाजून घेतली की मिक्सरला याची पावडर अगदी सहज तयार होते आणि पीठ पुन्हा भाजावं लागत नाही डाळ अजिबात जळू द्यायची नाही सतत हलवत डाळ आपण भाजून घेऊयात तर इथे साधारण तीन मिनिटं झाली आहेत डाळ हातात घेऊन बघूयात डाळ साधारण गरम झालीये हाताला चटका बसेल एवढी गरम झाली नाहीये अजून साधारण मिनिटभर ही डाळ भाजून घेऊयात तर मी इथे पूर्ण चार मिनटं डाळ भाजून घेतली आहे हाताला चटकासुद्धा लागतोय म्हणजे डाळ चांगली गरम झाली आहे आता गॅस बंद करूयात आणि ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात डाळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे डाळ थंड होईपर्यंत आपण पिटी साखर तयार करून घेऊयात दोन वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे त्यासाठी एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे साखरेची आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे तर ही बघा आपण साखर एकदम बारीक पावडर बनवून घेतली आहे आता ही एका भांड्यात काढून घेऊयात साखर भांड्यात ओतताना डायरेक्ट ओतायची नाहीये तर आपण ही पिटी साखर चाळून घेणार आहोत पिटी साखर चाळून घ्यायची कारण कधी कधी यामध्ये अक्की साखर राहू शकते तर पिटी साखर आपण पूर्णपणे चाळून घेतली आहे जर तुमच्याकडे विकतची पिटी साखर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता आता आपण जी डाळ भाजून घेतली आहे ती पूर्णपणे थंड झाली आहे ही डाळ मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याचीसुद्धा सुद्धा आपल्याला बारीक पावडर बनवून घ्यायची आहे तुमच्याकडे जर लहान भांडं असेल तर दोन बॅचमध्ये डाळ बारीक करून घेऊ शकता किंवा ह्याप्रमाणे एकत्र डाळ बारीक करून घेऊ शकता तर मी ही डाळ मिक्सरला फिरवून त्याची बारीक पावडर बनवून घेतली आहे बघू शकता खूप छान बारीक पावडर तयार झाली आहे जसं आपलं बेसन असतं सेम तशीच ही डाळ दळून घेतली आहे आता ही सुद्धा पिट्टी साखरेमध्ये ॲड करूयात पिटी साखरेप्रमाणे फुटाण्याच्या डाळीचं सा पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळून घेतल्यामुळे ह्यामधले जाडकण पिठापासून वेगळे होतात आणि लाडू खाताना सगळीकडून एकसारखा लागतो जाडकण दाताखाली येणार नाहीत अगदी पेड्यासारखा मौसूत लाडू तयार होतो तर आपण हे पीठ चांगलं चाळून घेतलंय आणि हे जे जाडकण आहेत ते आपण वापरणार नाही आहोत आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घ्यायची आहे जायफळ पावडरचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता आता हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे केव्हा केव्हा पिठी साखर एका साईडला राहते आणि पीठ चांगलं मिक्स होत नाही आणि लाडू खाताना कुठेतरी गोडवा कमी जाणवतो तर त्यासाठी सगळं पीठ आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची तर आपण इथे पिठी साखर फुटाण्याच्या डाळीचं सा पीठ आणि वेलची पावडर चांगली एकजीव करून घेतली आहे आता हे साईडला ठेवूयात आपण इथे लाडू बनवण्यासाठी तुपाचा वापर करणार आहोत त्यासाठी आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे इथे एक वाटी तूप आपण घेतोय पण संपूर्ण तुपाचा वापर लाडूंमध्ये होत नाही ह्यापैकी किती तूप आपण लाडूंमध्ये वापरणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगते त्याआधी हे तूप आपण हलकं गरम करून घेऊयात तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं नाहीये कोमट असलं पाहिजे तूप आपण साधारण गरम केलंय त्यामुळे तूप विरघळलंय आता हे पूर्ण पिठामध्ये ओतायचं नाहीये सर्वात आधी अर्ध तूप यामध्ये घेऊयात आता हे चमच्याने पिठामध्ये मिक्स करायचं आहे चमच्याने तूप पिठामध्ये व्यवस्थित एक जीव होणार नाही त्यासाठी आपण हे हाताने पिठाला चांगलं चोळून घेऊयात घेतलेलं तूप जर कमी वाटत असेल तर ह्यामध्ये अजून तुपाचा वापर करायचा तर मला ह्यामध्ये तूप कमी वाटतंय लाडू वळले जाणार नाहीत ह्यामध्ये आपण शिल्लक तुपापैकी अर्धा तूप घेऊयात पुन्हा एकदा सगळा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे ह्या लाडूंमध्ये एकच काळजी घ्यायची ती म्हणजे तूप थोडं थोडं करून ॲड करायचं चुकून जर तूप जास्त झालं तर फुटाण्याची डाळ मिक्सरला फिरवून पावडर बनवून ॲड करू शकता आणि कोरडं झालं मिश्रण तर अजून तुपाचा वापर करू शकता तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा तर हे लाडूंचं मिश्रण मी तयार करून घेतलंय परफेक्ट मिश्रण तयार झालंय घेतलेल्या तुपापैकी पाववाटीपेक्षा जास्त तूप शिल्लक राहिलंय आता या मिश्रणाचे लाडू वळून घेऊयात हे लाडू वळताना कोणतीही अडचण येत नाही अगदी फटाफट गोल गरगरीत लाडू वळून तयार होतात हा बघा लाडू तयार सुद्धा झाला ह्यावरती मी पिस्त्याचे काप लावते तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावू शकता किंवा असेच ठेवलात तरी सुद्धा सुंदर दिसतात हे लाडू शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच लाडू वळून घेऊयात ह्या लाडूंना जगातले सर्वात सोपे लाडू म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही कारण लाडू वळायला कसरत नाही तासन तास पीठ भाजायचं नाही की कसलाही पाक बनवायचा टेन्शन नाही फक्त पंधरा मिनिटात हे लाडू बनून तयार होतात तर हे बघा मी सगळे लाडू बनवून घेतलेत दोन वाटी फुटाण्याच्या डाळीमध्ये बारा तेरा लाडू सहज होतात बनवायलाही सोपे आणि खायला सुद्धा तेवढेच चविष्ट लागतात अगदी पेड्यासारखे मऊसूद मंडळी आज आपण रव्याचे पेढ्यासारखे अतिशय मौसूद लाडू बनवणार आहोत रव्याचे लाडू तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील पण आज मी तुम्हाला अतिशय युनिक आणि एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे इथे आपल्याला रवा तुपात भाजायचा नाहीये दुधात भिजवायचा नाहीये की पाक सुद्धा बनवायचा नाहीये आजची ही सोपी पद्धत वापरून तुम्ही अगदी झटपट दहा मिनिटात पेढ्यासारखे मऊसूद लाडू बनवू शकता सर्वात आधी आपल्याला खोलगट पॅन मध्ये दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे ज्याला आपण चिरोटी रवा किंवा जो जिरो साईजचा सा रवा असतो तो रवा घेतलाय आता हा रवा आपण मंद ते मध्यमाच्या वरती सतत ढवळत भाजून घेऊयात रवा आपण कोरडाच भाजून घेणार आहोत तूप किंवा डाळडा आपल्याला रवा भाजण्यासाठी वापरायचा नाहीये शक्यतो हा रवा आपल्याला मंदाच्या वरतीच भाजून घ्यायचा आहे साधारण सात ते आठ मिनिटातच रव्याचा रंग हलका चेंज झालाय आणि जर तुम्हाला सुगंधावरून समजत असेल तर अगदी सहज समजू शकता की रवा भाजलाय की नाही ते पण हा रवा भाजण्यासाठी सात ते आठ मिनिटं पुरेशी आहेत गॅस बंद करूयात आणि रवा एका प्लेट मध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात तर रवा मी पूर्णपणे थंड करून घेतलाय आता हा आपल्याला मिक्सर जार मध्ये घेऊन दळून घ्यायचा आहे रवा आपण झिरो साईजचा घेतलाय तरी सुद्धा आपल्याला हा अजून थोडासा बारीक दळून घ्यायचा आहे हा बघा असा छान बारीक दळून घ्यायचा आता हा एका भांड्यात ट्रान्सफर करूयात जो शिल्लक राहिलेला रवा आहे तो सुद्धा दळून घ्यायचा आहे शिल्लक रवा सुद्धा दळून घेतलाय आता आपल्याला लाडूंसाठी लागणारी साखर दळून घ्यायची आहे मिक्सर जार मध्ये एक वाटी साखर घेऊयात जेवढा रवा घेतलाय त्याच्या निम्मे आपल्याला साखर घ्यायची आहे दोन वाटी रवा घेतला त्यासाठी एक वाटी साखर पुरेशी होते चार ते पाच वेलची साखरेसोबत दळून घेऊयात किंवा वेलची पावडर असेल तर ती तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता साखर दळून घेऊयात ही बघा साखरसुद्धा छान दळून घेतली आहे ही सुद्धा रव्यामध्ये ॲड करूयात आता हा रवा आणि पिठी साखर छान मिक्स करूयात रवा आणि साखर आपण व्यवस्थित एकजीव करून घेतली आहे आता यामध्ये आपल्याला तूप ऍड करायचं आहे तूप आपण गरम करून घेणार आहोत दोन वाटी रव्यासाठी अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे रवा लाडूसाठी घेतलेलं प्रमाण सुद्धा एकदम सोपं लक्षात राहणार आहे दोन वाटी रवा एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप तूप आपण गरम करून घेऊयात किती गरम करायचं ते मी तुम्हाला सांगते गॅसवरती गरम करत ठेवल्यावर ह्यामध्ये दोन चमचे काजूचे तुकडे ॲड करायचे आणि दोन चमचे मी मनुका घेतले आहेत सुकामेवा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता सुकामेवा चमच्याने ढवळून घ्यायचा साधारण एक मिनिटातच तूप गरम होतं मनुका अशा ठम्म फुलल्या की गॅस बंद करायचा मनुका टम्म फुलेपर्यंतच आपल्याला तूप करून है। है गरम करून घ्यायचं आहे आत्ता हे गरम तूप रव्यामध्ये ॲड करूयात आणि रव्यामध्ये आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा मिक्स केल्यानंतर ह्याचे आपण लाडू वळून घेऊयात तूप आपण कडकडीत गरम केलं नव्हतं त्यामुळे अगदी सहज लाडू वळू शकतो किंवा तुम्ही पूर्णपणे थंड करून सुद्धा लाडू वळू शकता अगदी सहज लाडू वळले जातात हा बघा किती सुंदर लाडू तयार झालाय अगदी जिबेवर पटकन विरगळतील असे लाडू तयार होतात बाकीचे लाडू पण आपण असेच वळून घेऊयात तर हे बघा मी सगळे लाडू पटकन वळून घेतलेत आहे की नाही एकदम सोपी पद्धत पद्धत आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लागला विसरता लाईक करा रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या थँक्यू